अगदी लहान असल्यापासूनच तुकाराम महाराजांना भक्ती मार्गाची आवड होती. लहानपणापासूनच ते विठ्ठलाच्या मंदिरात जात असत आणि घरात देखील तसेच भक्तिमय वातावरण होते. आई वडिलांची देवावर नितांत श्रद्धा होती. लहान वयामध्ये ते भजन कीर्तनामध्ये दंग असत. इतक्या लहान वयामध्ये देवाविषयी वाटणारे प्रेम पाहून लोक आश्चर्य व्यक्त करत असत. संत तुकाराम सर्वांना प्रेमाची वागणूक देत असे. जवळपास 13व्या वर्षीच तुकाराम महाराजांचे लग्न झाले. त्यांच्या बायकोचे नाव रखुमाई होते. लग्नानंतर थोडे दिवस गेले. रखुमाई सतत आजारी असे. मग तुकाराम महाराजांचे वडील बोल्होबा यांनी तुकाराम महाराजांचे दुसरे लग्न करून दिले. तुकाराम महाराजांचे दुसरे लग्न गुळवे नावाच्या व्यापाऱ्याच्या मुलीसोबत झाले. या मुलीचे नाव आवली होते. आवली दिसायला अत्यंत सुंदर होती. लग्नानंतर आवलीचे नाव जिजाई असे ठेवण्यात आले. तुकाराम महाराजांच्या मोठ्या भावाचे सावजीचेही लग्न झाले. तसेच त्यांच्यापेक्षा धाकट्या असणाऱ्या कान्होबाचेही लग्न झाले. काही दिवस आनंदात चालले होते. काही दिवसानंतर तुकाराम महाराजांना मुलगा झाला. त्यांनी मुलाचे नाव संताजी असे ठेवले. त्याच्या बाललीला पाहताना त्याचे आजी आजोबा बोल्होबा आणि कनकाईला खूप आनंद होत असे. संत तुकाराम महाराज घरच्या व्यापारामध्ये लक्ष देत असे. व्यापाराबरोबरच ते शेती देखील करत असत. त्यांच्या घरी नेहमी लोकांची वर्दळ असे. घरामध्ये संपत्तीची काही कमतरता नव्हती. शेतीमध्ये देखील चांगले उत्पन्न त्यांना मिळत असे. व्यापार देखील चांगला करत असत. आपल्या व्यवहारामध्ये ते अतिशय खरे होते. तुकाराम महाराज सचोटीने व्यवहार करत असत. ते कोणालाही फसवत नसत. आपल्या वडिलांबरोबर ते दुकानात बसत असत. दुकानात लागलेला माल खरेदी करण्यासाठी ते लांबवर प्रवासही करत असत. एकदा ते खरेदी करण्यासाठी परगावी गेले असताना घरी त्यांचे वडील बोल्होबा यांचे निधन झाले. संत तुकाराम महाराज देहूला परत आल्यानंतर त्यांना हे समजले.
त्यामुळे तर त्यांना खूप दुःख झाले. वडिलांच्या मृत्यूनंतर तुकाराम महाराजांवरील जबाबदारी आणखीच वाढली. त्यानंतर थोड्या दिवसांनी मोठ्या असणाऱ्या सावजींची बायको देखील देवाघरी गेली. त्यानंतर सावजींनी संन्यास घेतला. ते घर सोडून जायला लागले. संत तुकाराम महाराज हे त्यांना जाऊ नको म्हणत होते, न जाण्याची विनंती करत होते आणि पुन्हा घरी येण्यासाठी विनवित होते. परंतु मोठ्या असणाऱ्या सावजींनी मनामध्ये निश्चय केला होता. ते संन्यास घेऊन आपले पुढील आयुष्य देवासाठी समर्पित करणार होते. संत तुकाराम महाराज त्यांच्या पायाशी विनवणी करत होते. तेव्हा सावजीने त्यांच्या डोक्यावर हात ठेवला व त्यांना आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तुकाराम, तुला एक सांगतो, पांडुरंगाचे नेहमी स्मरण करत जा. भक्तिमार्ग हाच श्रेष्ठ आहे. तुझे कल्याण हो. संत तुकाराम महाराजांना विठ्ठल भक्तीचा मार्ग दाखवून सावजी निघून गेले. ते पुन्हा कधीच घरी परतले नाही. एकामागून एक दुःखाचे होणारे आघात सहन न झाल्यामुळे तुकाराम महाराजांची आई कनकाई देखील देवाघरी निघून गेल्या. वारंवार तुकाराम महाराजांच्या नशिबी दुःखच येत होते.